नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD update या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती मुलाखतीसह यांची लिस्ट कधीपर्यंत लागू शकेल, त्यांचा कट ऑफ कितीपर्यंत लागू शकेल या ठिकाणी या संदर्भामध्ये या ठिकाणी आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बघा शिक्षक भरतीच्या एकूण जागा बघा 21,678 या ठिकाणी आपल्याकडे एकूण या ठिकाणी जागा आल्या होत्या. त्यामध्ये बघा मुलाखतीशिवाय बघा विद्यार्थी मित्रांनो 16,799 या ठिकाणी आपल्याकडे मुलाखतीशिवाय या ठिकाणी आपल्याकडे जागा आल्या होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो, मुलाखतीसह बघा 4,879 एवढ्या जागा विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे या ठिकाणी मुलाखतीसह या ठिकाणी आता भरणार आहेत. बघा खाली काय सांगितलंय विद्यार्थी मित्रांनो, 9वी ते 12वीसाठी आता With interviewची यादी या ठिकाणी लवकरात लवकर लागणार आहे. खूप विद्यार्थी या लिस्टची आतुरतेने वाट पाहत आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, 9वी ते 12वीसाठी बघा आता With interviewची यादी हे लवकरात लवकर लागणार आहे. या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्र या ठिकाणी खूप खूप आतुरतेने या ठिकाणी या लिस्टची या ठिकाणी वाट पाहत आहेत. बघा खाली काय सांगितलंय, पदवीधर मतदारसंघाची आचारसंहिता असल्यामुळे ही लिस्ट विद्यार्थी मित्रांनो समोर ढकलण्यात आली. बघा पदवीधर मतदारसंघाची विद्यार्थी मित्रांनो आचारसंहिता असल्यामुळे या ठिकाणी ही लिस्ट या ठिकाणी लागायच्या समोर ढकलण्यात आल्या होत्या. बघा खाली काय सांगितलंय, येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये बघा येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलाखतीसह या ठिकाणी याद्या या ठिकाणी लागणार आहेत. 15 जुलैपर्यंत विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी याद्या आपल्या ठिकाणी लागणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपली जी काय पदवीधर मतदारसंघाची आचारसंहिता होती विद्यार्थी मित्रांनो ती 7 जुलै या तारखेपर्यंत या ठिकाणी संपणार आहे. बघा 7 जुलैपर्यंत विद्यार्थी मित्रांनो आपली पदवीधर मतदारसंघाची या ठिकाणी आचारसंहिता संपणार आहे. आचारसंहिता संपली की विद्यार्थी मित्रांनो लगेचच 5 ते 6 दिवसामध्ये आपल्याकडे या ठिकाणी लिस्ट लागण्याच्या ठिकाणी दाट शक्यता आहे. बघा समोर काय सांगितलंय विद्यार्थी मित्रांनो, मुलाखतीसह जो आपला काय का जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो खूप कमी या ठिकाणी लागणार आहे. कारण बघा या ठिकाणी आपला एका जागेसाठी बघा 10 या ठिकाणी असं एकाच जागेसाठी 10चं प्रमाण असल्यामुळे आपला जो काही कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो खूप या ठिकाणी खाली जाण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. बघा खाली काय सांगितलंय, एका जागेसाठी 10 उमेदवार असणार आहेत. बघा एकूण जागा बघा आपल्याकडे बघा 4,879 या ठिकाणी आपल्याकडे एकूण जागा आहेत आणि एका जागेसाठी बघा 10 उमेदवार या ठिकाणी निवडले जाणार आहेत. बघा 48,790 विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी मुलाखतीसाठी या ठिकाणी पात्र राहणार आहेत. बघा 48,790 एवढे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी एवढे विद्यार्थी या ठिकाणी हे लिस्टमध्ये या ठिकाणी पात्र राहणार आहेत.
बघा खाली काय सांगितलंय, इंग्रजी आणि गणित या विषयाचा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो खूप कमी या ठिकाणी लागण्याची दाट शक्यता. बघा इंग्रजी असेल, गणित असेल, ज्या ठिकाणी जे विषय आवड असतील विद्यार्थी मित्रांनो त्यांचा विषय बघा त्यांचा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो खूप कमी या ठिकाणी लागण्याची दाट शक्यता आहे. बघा खाली काय सांगितलंय, 70 मार्कापर्यंत कट ऑफ या ठिकाणी खाली येण्याची दाट शक्यता आहे. बघा एका जागेसाठी 10 उमेदवार आपल्याला घ्यायचे आहेत, या कारणास्तव बघा या ठिकाणी आपला जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो खूप कमी या ठिकाणी लागण्याची दाट शक्यता आहे. आपली विद्यार्थी मित्रांनो आचारसंहिता 7 जुलैपर्यंत आहे आणि त्याच्यानंतर बघा आपल्या काय ज्या याद्या आहेत विद्यार्थी मित्रांनो लागू शकतात. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला किती टेटमध्ये तुम्हाला किती मार्क आहेत नक्कीच सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळेल.